नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2022-23 या वर्षातील संच मान्यता करण्यासाठी गुगल सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे sanchmanyataportal log in. Google search बारमध्ये संच मान्यता पोर्टल लॉग इन केल्याच्या नंतर ही जी काही प्रथम वेबसाईट आपल्यासमोर येते education.maharashtra.gov.in ही वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. ही वेबसाईट ओपन केल्याच्या नंतर एक याप्रमाणे इंटरफेस आपल्यासमोर येतो आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घेऊया. युजर ID आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर जो काही खाली कॅप्चा कोड दिलेला आहे तो योग्य पद्धतीने टाईप करून आपल्याला खाली दिलेल्या लॉग इन बटनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर एक होमपेज आपल्यासमोर ओपन होईल. त्या होमपेजवर आपल्याला एक सूचना दिलेली आहे की सन 2022-23च्या संच मान्यतेसाठी दिनांक 1/12/2022 रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती संच मान्यता लॉग इनवरून वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये add working teaching post click करून योग्य अनुदान प्रकारानुसार कार्यरत शिक्षक संवर्गातील पदाची माहिती नोंद करून अपडेट व फायनलाइज पूर्ण करून त्यानंतरच ॲड वर्किंग नॉन टीचिंग पोस्टची नोंद पूर्ण करावी. याप्रमाणे सूचना दिलेली आहे, तिला ओके करायचं आहे. त्या सूचनेला ओके केल्याच्या नंतर आपली पुढची प्रोसेस आपल्याला पूर्ण करायची आहे. आता वर्किंग पोस्ट या टॅबला क्लिक करून वर्किंग स्टाफ टीचिंग या सगळ्यात खालच्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबला क्लिक केल्याच्या नंतर या पद्धतीनं इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. इथे आपल्याला मीडियम घ्यायचं आहे. आपल्या शाळेचं जे मीडियम असेल मराठी किंवा इंग्रजी ते इथे आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला पोस्ट दिलेले आहेत हेडमास्टर, ग्रॅज्युएट टीचर स्टाफ आणि अंडर ग्रॅज्युएट टीचर स्टाफ. इथे आपल्याला आपल्या शाळेत जे काही कार्यरत पद आहे त्याप्रमाणे इथे आपल्याला नंबर भरायचे आहेत. या शाळेमध्ये ग्रॅज्युएट टीचर 2 आणि अंडर ग्रॅज्युएट टीचर 2 आहे, म्हणून इथे 2 2 आपण इथे माहिती भरलेली आहे. याप्रमाणे माहिती भरून झाली की वरच्या उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये जी काही अपडेट टॅब आपल्याला दिसत आहे त्या अपडेट या टॅबवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. अपडेट या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एक मेसेज येईल, डाटा अपडेटेड सक्सेसफुली, म्हणजे आपली माहिती आता अपडेट झालेली आहे. ही माहिती अपडेट झाल्याच्या नंतर या माहितीला पुन्हा आपल्याला फायनलाइज करणे गरजेचे आहे. पुन्हा एकदा मीडियम आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. मीडियम सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली आपण भरलेली माहिती दिसत आहे का ते एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे. आपण भरलेली माहिती योग्य असेल तर आता फायनलाइज जी काही वरची टॅब आहे त्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फायनलाइज या टॅबला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एक मेसेज येईल, do you want to really finalize, त्याला ओके करायचं आहे. त्याला ओके केल्याच्या नंतर याप्रमाणे डाटा is finalise असा मेसेज आपल्याला इथे समोर हिरव्या पट्टीमध्ये दिसत आहे. म्हणजे आपली जी काही वर्किंग टीचिंग स्टाफची माहिती आहे ती आता काय झालेली आहे, फायनलाइज.
आता आपल्याला नॉन टीचिंग स्टाफची माहिती अपडेट करायची आहे. वर्किंग पोस्टमध्ये जाऊन नंबर 2च्या टॅबला क्लिक करायचं आहे. नॉन टीचिंगची जी काही टॅब आपण ओपन केल्याच्या नंतर या पद्धतीने इंटरफेस आपल्यासमोर ओपन येत आहे. यातील जी काही पदे आपल्या शाळेत कार्यरत असतील त्याची माहिती आपल्याला इथे भरायची आहे. या शाळेमध्ये यातील एकही पद कार्यरत नाहीत म्हणून इथं हे माहिती ब्लँक ठेवून अपडेट यावरती क्लिक करत आहे. या पद्धतीने डाटा अपडेटेड सक्सेसफुलीचा मेसेज येईल. त्यानंतर पुन्हा फायनलाइज करायचं आहे. फायनलाइजला ओके केल्याच्या नंतर आपली संच मान्यतेची माहिती पूर्ण आता इथे भरून झालेली आहे. दोन्ही टॅब आपल्याला इथे आता ग्रीनमध्ये दिसत आहे. म्हणजे संच मान्यता 2022-23ची वर्किंग स्टाफ आणि नॉन वर्किंग स्टाफ ह्या दोन्ही माहिती आपण फायनलाइज आता केलेल्या आहे. या पद्धतीनं संच मान्यतेची माहिती आपल्याला भरायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ.